समस्त रयतेसाठी चालवलेले राज्य म्हणजे शिवाजी राजांचं राज्य होय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता याचा केवळ उच्चार न करता प्रत्यक्ष व्यवहारामध्ये त्याची अंमलबजावणी करणारा राजा म्हणून महाराजांचा उल्लेख केला जातो. महाराजांनी स्थापन केलेलं राज्य हे येथील प्रत्येक जाती, धर्म आणि पंथाच्या माणसाला आपलंच राज्य आहे असं वाटायचं. आज राजेशाही जगातून कालबाह्य झालेली आहे आणि राजेशाहीची भरभरून स्तुती आपण करतोय याचं कारणच हे आहे की शिवाजीराजांनी रयतेसाठी केलेलं स्फूर्तिदायी कार्य. त्यांच्या राज्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना आपापल्या धर्म, जाती, रूढी, परंपरा याचं पालन करण्याची मुभा होती. शिवाजीराजांच्या कर्तृत्वाला विशिष्ट जाती धर्माचा परीघ नव्हता, म्हणून ते अठरा पगड जातीचे रयतेचे राजे होते. त्यांच्या राज्यातील सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला सुद्धा हे राज्य आपलं आहे आणि या राज्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही आत्मपरीक्षण समर्पणाची भावना त्यांच्या ठाई होती. महाराज करीत असलेलं कार्य हे आपल्या कल्याणासाठीच आहे अशी त्यांची ठाम भूमिका होती. म्हणून तर महाराजांच्या एका हाकेला ओ देऊन स्वतःचा जीव ओवाळून टाकणारी माणसं महाराजांनी निर्माण केली होती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ मराठी मुलकांचेच नाही तर अखिल मानव जातीचे प्रेरणास्त्रोत आहे. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मोठ्या जिद्दीनं, पराक्रमानं हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली. स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यामध्येही केलं. त्यांचं हे राज्य वतनदार, जहागीरदार यांच्या सौख्यासाठी नव्हतं तर ते समस्त रयतेच्या कल्याणासाठी स्थापन झालेलं होतं. म्हणून तर या राजाचा आदर्श आजही लोकशाहीच्या युगामध्ये सुद्धा आदर्शवत आहे. शिवाजी महाराजांचं मोठेपण नेमकं कशात आहे हे सांगणं अत्यंत कठीण आहे, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की राजा हा प्रजेचा पिता असतो ही भूमिका त्यांनी राज्य करताना बाळगली. देवानाम प्रिय राजा आणि प्रजानाम प्रिय राजा ही सम्राट अशोकाच्या काळातली राजपदाची संकल्पना शिवाजी महाराजांनी सार्थ केल्याचे दिसून येतं. मध्ययुगीन कालखंडामध्ये भारतामध्ये ज्या कोणत्या सत्ता अस्तित्वात होत्या त्या सर्व सत्तांचा आचार धर्म हाच होता. परंतु महाराज एक एक युगपुरुष होते, रयतेचे राजे होते, त्यामुळे काळाच्या पुढे जाऊन त्यांचं वर्तन दिसून येतं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते कोणत्याही एका विशिष्ट जाती धर्माचे राजे राहिले नाही तर ते समस्त रयतेचे पालक बनले, रयतेचे राजे बनले, रयतेचे छत्रपती बनले. हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये आणि राज्य जडणघडणीमध्ये सर्वच जाती धर्मातील विविध घटकांनी सहभाग घेतलेला. मुस्लिम राजवटीमध्ये समाज गलितगात्र झालेला होता. जातीभेद, हेवेदावे यांनी समाज पोखरून गेला होता. त्यांची अवस्था कान असून बहिरा, डोळे असून आंधळा आणि तोंड असून मुका अशी झाली होती. शिवाजी महाराजांनी त्यांच्यातील हेवेदावे दूर केले, जातीभेद दूर केला, त्यांच्यात एकोपा निर्माण केला आणि त्यांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली.
त्यात सवंगड्याच्या मदतीनं स्वराज्याची उभारणी केली. हे काम खरं तर त्या काळामध्ये जे केलं ते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये होतं आणि म्हणावं तितकं सोपं पण नव्हतं. शिवाजी महाराजांनी नोकऱ्या देत असताना, सैन्य भरती करत असताना, दानधर्म करत असताना, न्यायदान करत असताना, राज्यकारभार करत असताना कधीही भेदभाव केला नाही. त्यांच्या स्वराज्य उभारणीच्या कार्यामध्ये रामोशी, पठाण, बेरड, भंडारी, धनगर, कोळी, बेलदार, भिल्ल, ब्राह्मण, मराठा, मुस्लिम, महार, मांग, चांभार, न्हावी, कुंभार अशा अठरा पगड जातीतील बलुतेदार, अलुतेदार समाविष्ट होते. आणि ही सगळी मंडळी अगदी जीवाला जीव देणारी होती. अफजल खान भेटीवेळी महाराजांसोबत अंगरक्षक म्हणून जीवा महाला होता. महाराजावर उगारलेला तरवारीचा सय्यद बंडाचा हात प्रसंगावधान राखून वरच्या वर कापणारा हा जीवा नाभिक समाजाचा होता. जर एक क्षण जरी वाया गेला असता तर सय्यद बंडाचा वार महाराजावर होऊन शिवाजीराजे तिथंच मृत्यू पावले असते आणि पुढचा इतिहास सुद्धा घडला नसता. म्हणून म्हटले जाते, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. पन्हाळगडावरून पलायन करताना खोट्या शिवाजीच्या वेशामध्ये शिवा काशीद होता. जीव धोक्यात घालून शिवाजीराजांचं रूप धारण करणारा हा शिवा काशीद हा सुद्धा नाभिक समाजाचा होता. सुरत लुटण्याच्या पूर्वी भिकारी, साधू, बैरागी या वेशामध्ये फिरून सुरतेची इत्यंभूत माहिती देणारा गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक हा रामोशी समाजाचा होता. महाराजांचा वकील आणि खास सचिव काजी हैदर हा मुस्लिम होता. स्वराज्याचा पहिला सरनोबत, सव्वा लाख सैन्याचा प्रमुख होता तो नूरखान बेग हा मुस्लिम होता. ज्याच्या आधारावर लढाईचा विजय की पराभव अवलंबून असतो अशा तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान हा सुद्धा मुस्लिम होता. याशिवाय घोडदळाचा सेनापती सिद्धी हिलाल असो, आरमाराचा पहिला सुभेदार दर्या सारंग असो किंवा आरमार प्रमुख दौलत खान असो अथवा आग्रा भेटीच्या अत्यंत संकटमय परिस्थितीमध्ये शिवाजीराजांच्या जागी झोपणारा आणि पाय चेपणारा मदारी मेहतर असो किंवा हिरोजी फर्जंद असो, ही सर्व मंडळी विविध जाती धर्मातून आलेली होती. स्वराज्यासाठी ती काम करत होती. हे सगळ्यात महत्वाचं आहे. राज्यकारभाराच्या सोयीसाठी राजांनी अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं होतं. पेशवा, अमात्य, मंत्री, सचिव, सुमन, सेनापती, पंडित, न्यायाधीश ही अष्टप्रधानातली पदं होती आणि त्याच्यावर नेमलेली माणसं खरं तर सेनापती सोडून सर्व प्रधान ब्राह्मण होते. त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या कौशल्याचा वापर आपल्या स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांनी करून घेतला. स्वराज्य हे जिद्दीने निर्माण करावं लागतं ही त्यांची भावना होती. म्हणून राज्य व्हावे ही श्रींची इच्छा अशी त्यांची घोषणा होती. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य प्रेमामधून बाजीप्रभू देशपांडे, मुरारराव घोरपडे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, बाजी पासलकर, कान्होजी जेधे, सूर्यराव काकडे, रामजी पांगरे, सोनोपंत डबीर, निराजी रावजी, जानराव आगमारे, हंबीरराव मोहिते, नेमाजी शिंदे, प्रतापराव गुजर अशी कितीतरी मंडळी झपाटून निघाली होती. आणि या सर्व मंडळीच्या जोरावर जावळीच्या मोऱ्यांचा पराभव केलाय, अफजल खानाचा पराभव केलाय, सिद्धी जोहरचा पराभव केलाय, शाहिस्ते खान, मिर्झा राजा जयसिंग, औरंगजेब अशा भल्या भल्या शत्रूंना त्यांनी पाणी पाजलेले.
शिवाजीराजांनी आयुष्यभर जो संघर्ष केला त्याचं स्वरूप हिंदू मुस्लिम कधीच नव्हतं. हिंदू मुस्लिम प्रजेवर सारखेच प्रेम करणारा एक असामान्य समस्त रयतेचा राजा अशीच त्यांची जनमानसामध्ये प्रतिमा होती. मुस्लिम शत्रूप्रमाणे स्वकीय असणाऱ्या जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, जव्हारचे कोळी, सावंतवाडीचे सावंत, निंबाळकर, सुर्वे, दळवी एवढेच नाही तर खुद राजाचे मामा संभाजी मोहिते, चुलते मंबाजी भोसले यांच्या विरुद्ध सुद्धा शिवाजीराजांनी आक्रमण केलेली आहे. सांगण्याचा तात्पर्य असा की स्वराज्याच्या कार्याच्या आड येणाऱ्या कोणाचीच तमा महाराजांनी बाळगली नाही. महाराजांनी जी राजमुद्रा तयार केलेली आहे त्यामध्ये त्यांनी लिहिलेले आहे, प्रतिचंद्र लेखे वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा की प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे हळूहळू वाढत जाणारी आणि विश्वाला वंदनीय असणारी शहाजीचा पुत्र शिवाजी याची ही मुद्रा कल्याणासाठी प्रकाशमान होते. ही सत्ता जनतेच्या कल्याणासाठी वापरली जाईल याची हमी राजमुद्रेमधून त्यांनी दिलेली आहे. राजा हा समस्त रयतेचा, सर्व जाती धर्माच्या लोकांचा असतो आणि त्यांच्या कल्याणासाठीच राज्य करतो, हीच भावना या राजमुद्रेमधून प्रकट होते. बोले तैसा चालले त्याची वंदावी पाऊले ही संत उक्ती शिवाजीराजांनी प्रत्यक्षात आणलेली दिसून येते. धर्माच्या नावावर कोणाचाही छळ होणार नाही याची दक्षता महाराजांनी घेतली होती. स्वराज्यात प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य बहाल केलं होतं. महाराजांनी धार्मिक द्वेष नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हिंदू देवदेवतांना, मंदिरांना जशी वतन अनुदानं दिली तशीच वतन अनुदानं मशिदीला पण दिलेली आहे, दर्ग्याला पण दिलेली आहे, पीर फकीरांना पण दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत असत, आपला धर्म आपणास प्यारा, त्यांचा धर्म त्यांना प्यारा. यावरून महाराजांच्या विचाराची प्रगल्भता आपल्या लक्षात येते. अफजल खानाचा वध महाराजांनी केला शत्रू म्हणून, पण ज्यावेळेस तो मृत्यू पावला त्यांचं म्हणणं असं होतं की मरणानंतर वैरत्व संपत, आणि म्हणून शिवाजी महाराजांनी अफजल खानाची कबर प्रतापगडाच्या पायथ्याला आजही आहे तिथं त्यांनी बांधली आणि तिथं दिवाबत्तीची सोय करून दिली महाराजांनी. म्हणजे हे त्यांचं मोठेपण आहे त्याच्यामध्ये. शिवाजी महाराजांना अन्यायाची फार चीड होती. प्रत्येक रयतेला त्वरित न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची धारणा होती. Justice delayed is justice denied अशी त्यांची धारणा होती. न्यायाला उशीर म्हणजे न्याय नाकारणं असं त्यांना वाटायचं. लहान मुलांचे पाय पाळण्यात दिसतात अशी एक म्हण आपल्याकडे आहे. बालपणापासून शिवाजीचा पिंडच तसा होता. ते घडले पण तसे होते. त्यांच्या अगदी धाकटपणाचं उदाहरण सांगायचं म्हणजे खडेबारे तर तिथे एक रांजेगावचा पाटील राहत होता. पाटील की त्याच्याकडे होते, त्याचं नाव बाबाजी भिकर नाव गुजर. हा जो पाटील आहे या पाटलानं काय केलं की बदामल केला आणि शेतकऱ्याच्या तरण्या पोरीला बाबाजी पाटलानं दिवसाढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली गावातून आणि ती भोगली. पोरीचं नाव होतं कामांधे.
जगण्यापेक्षा मरण बरं म्हणून कामांधे पोरीनं जीव दिला. सारा गाव हळहळला, परंतु मुकाच राहिला. कुणाची हिंमत त्याचं नाव घेऊन शिवाजीपर्यंत देण्याची झाली नाही. शेवटी वाऱ्यासारखी बातमी त्या मुलीच्या मृत्यूची महाराजांच्या कानावर आली आणि महाराजांनी त्याची चौकशी सुरू केली. आणि चौकशीनंतर त्याच्या लक्षात आलं की हे सगळं बाबाजी पाटलाने केलेले, पाटील की आपण दिलेली आहे, पाटील आहे, प्रशासनातला एक घटक आहे तो आपल्या, म्हणून त्याला पाठीमागं घातलं नाही. महाराजांनी त्याची चौकशी केली, त्याची पाटीलकी अगोदर जप्त केली, तीनशे पातशाही होण्याचा दंड त्याला लावला. एवढ्यावर थांबले नाही, त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडून टाकले. ही कठोर भूमिका त्यांची होती. शिवाजी महाराज अत्यंत न्यायप्रिय होते. न्यायदान करताना ते जात, धर्म, पंथ, व्यवसाय, श्रेष्ठ, कनिष्ठ, नातेवाईक, आपला तुपला असा कधीही भेदभाव करत नसत. व्यक्तीचं समाजातील स्थान बघूनही कधी त्यांनी विचार केला नाही. निपक्षपातीपणे आणि सत्य असत्य पडताळून न्यायदान करायचे. न्यायदानाच्या कार्याला ते एक पवित्र कार्य म्हणायचे. थोडक्यात सांगायचं तर महाराजांच्या राज्यकारभाराचा केंद्रबिंदू रयत होता. या समस्त रयतेच्या कल्याणासाठी त्यांनी राज्यकारभाराचा गाडा हाकलेला आहे. शिवाजीराजांनी आरमार उभारले, उत्तम न्यायदान केलंय, सैन्य संघटित केलंय, सैन्याला शिस्त लावली, उत्तम न्यायदान केलं, सैन्य संघटित केलंय, उत्तम प्रशासन केलंय, त्यांनी राज्य बांधलं, त्यांनी किल्ले बांधले, पण या सगळ्यापेक्षा त्यांनी माणसं बांधली, हे सगळ्यात महत्वाचं आहे. या सर्व जाती धर्माची माणसं बांधणारा एक कुशल इंजिनियर म्हणून महाराजांचं नाव घेतलं तर ते कमी पडणार नाही. त्यांनी जे काम केलं त्या कामाच्या अनुषंगाने खरं तर वाटतं आपल्याला हा हिंदू मुस्लिम संघर्ष आहे म्हणून, पण कधी हिंदू मुस्लिम संघर्ष हा नव्हता. उलट खाफी खान नावाचा एक इतिहासकार आहे, मोगलांचा आहे तो, सतत शिवाजीबद्दल वाईट लिहिले त्यांनी, पण शिवाजी राजांची तोंड भरून स्तुती करतो तो अनेक वेळा. एवढंच नाही तर औरंगजेब सुद्धा खजील झालाय. औरंगजेब आणि शिवाजी राजांचा संघर्ष, मराठ्यांचा संघर्ष हा खूप मोठा आहे, पण या संघर्षामध्ये शिवाजी राजावर तो मात करू शकला नाही, जिंकू शकला नाही. शेवटी त्याला मरून जावं लागलं, पण मराठ्यांचं राज्य त्यांना जिंकता आलं नाही. आणि शेवटी लक्षात आलं औरंगजेबाच्या की आपण काही आता मराठ्यांना जिंकू शकत नाही. तेव्हा एके दिवशी त्यांना दरबार भरवला आणि त्या दरबारामध्ये त्यांना बोललेलं आहे. काय बोलले त्याचा एक डायलॉग आहे. आम्ही रायगडावर गेलो होतो आणि रायगडावर तिथं जे गाईड म्हणून मार्गदर्शन करतात त्यांनी हा डायलॉग आम्हाला ऐकवला होता. तो डायलॉग मी आपल्या समोर सादर करतोय थोडंसं आणि मग माझी वाणी संपवतो मी. खरं तर शिवाजीराजांनी शत्रूला, विशेषतः औरंगजेबाला सुद्धा महाराजांची भीती वाटावी असं वागलेलं आहे. औरंगजेब सुद्धा आपल्या संवादामधून हेच सांगतोय आणि औरंगजेब बादशाच्या वाणीतून महाराजांचं सुद्धा किती मोठे पण शत्रू असून त्याच्या वाणीतून येतं ह्याची कल्पना आपल्याला येते.
ही सगळी परिस्थिती, आपण हताश झालो हे औरंगजेबाच्या लक्षात येतं. आणि मग औरंगजेब बादशाह एके दिवशी दरबारामध्ये हे सगळं आपलं मन मोकळं करायचं ठरवतो. तो दिवस उजाडतो, दरबार भरलेला आहे. औरंगजेब आपल्या मुलासह तो दरबारामध्ये आलेला आहे. दरबारामध्ये आल्यानंतर दरबारी मंडळी सगळी उठून उभा राहिलेली आहे, टाळ्या वाजवत आहे. चालत चालत येऊन तो व्यास सिंहासनासमोर त्याच्या येऊन उभा टाकलेला आहे. मुलं जी आहेत ती बाजूला थांबलेली आहेत आणि सगळ्या उभं टाकलेल्या दरबारी मंडळीला तो बसण्याचा हाताने इशारा करतो. सगळेजण बसतात. समोरची जी लाईन आहे, या समोरच्या लाईनमध्ये सगळे मातब्बर सेनापती बसलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं दिलेर खान आहे, मिर्झा राजे जयसिंग आहे, इनायत खान आहे, रणमस्त खान आहे. ही सगळी मंडळी मातब्बरची सरदार लोक आहेत. ही सगळी तिथं बसलेली आहे. आणि मग स्टेजवर तो जातो, बसण्याचा आदेश देतो आणि मग तो बोलायला सुरू करतो. कारण औरंगजेबाला शिवाजी महाराजांना जिंकायचं होतं, पण मराठ्यांचं राज्य जिंकायचं होतं, पण त्याला त्याच्यात यश आलं नाही. शेवटी तो हताश होऊन शिवाजीबद्दल भर दरबारामध्ये काय म्हणतो, जे डायलॉग आहेत हिंदीमध्ये आहेत, म्हणता म्हणता दोन शब्द तिथे नेहमी येतात. एक शब्द येतो शहाजादे. शहाजादे शब्द हा त्याने त्याच्या मुलासाठी वापरलेला, म्हणजे मुलाला सांगतोय दरबारामध्ये. आणि दुसरा शब्द एक त्यानं वापरलाय सिवा. सिवा सिवा हा शब्द नेहमी जो येतो तो शिवाजी महाराजांबद्दल त्यानं म्हणलेला आहे. काय म्हणतो ऐकूयात त्याचं डायलॉग. ये ये सब फिजूल है शहजादे, चांगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन आज तंजोर से लेकर कंधार तक सारे हिंदुस्तान की मुगली सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाले महाबदौलत आज क्या देख रहे हैं? शिवाजी हमारे नजरों के सामने हमारी सल्तनत को तामीर कर चुका है. हमारे लाखों की फौज और सूबेदारों को शिकस्त देकर खदेड़ दिया है उसने. यह है हमारे महामुंजाल अमीरुल उमरा शाहिस्ता खान साहब. सबसे शर्मनाक बात तो यह है शहजादे, शिवाजी ने इनके लाल महल पर छापा मारकर इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के सिकंदर थे कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियां खोना पड़ा इन्हें. यह है हमारे सिपह सालार जोधपुर महाराजा जसवंत सिंह राठौड़. मराठों को मारकर जख्म इन्होंने अपने सीने पर नहीं बल्कि पीठ पर खाए. यह है खूबसूरत सूरत के खूबसूरत सूबेदार इनायत खान. शिवाजी जब सूरत आए तो ये सूरत से दुम दबाकर भाग गए. यह है हबशी फौलाद खान, इनके हथेली पर मिठाई रखकर शिवाजी आगरे के कैद खाने से फरार हुए. हमारे सारे मंसूबों को खाक में मिला दिया इस फौलाद खान ने. सुभान अल्लाह, ये आदमी नहीं बिजली है. इसे पकड़ने की कोशिश करो तो ये हाथ से फिसल जाता है, इसे मारने की कोशिश करो तो ये मौत से भी धोखा दे देता है. यह है दिलेर खान, यह है कारतलब खान, यह है रसूल बेग उस्मानी, यह है मीरत के सरबियत खान, यह है रणमस्त खान, यह है केसर सिंह, यह है सैयद मुनवर खान. तमाम सारे राजपूत, बुंदेले, तुर्की, ईरानी, मुगल फौजमंद सरदार, सबको शिवाजी ने शिकस्त दी.
हमारी सारी इज्जत मिट्टी में मिला दी. क्यों, क्यों, क्यों शिवा को फतेह हासिल होती है? हमारी तरह गोला बारूद, तोहफे, खजाना, फौज, ये सब तो शिवा के पास नहीं है, फिर भी फतेह हासिल होती है. क्यों? इस क्यों का मतलब कभी नहीं समझ समझ पाओगे शहजादे, कभी नहीं. औरत, शराब, नाच, गाना, इश्क और मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे लोग बहादुर को कभी नहीं समझ पाओगे. इस शिवा ने मजबूत किले बनाए, अपने फौज का हौसला बढ़ाया और इससे भी कहीं ज्यादा कभी न बिकने वाले मजबूत जमीर के लोग तैयार किए उसने. शिवा के लोगों को लाखों की लालच दिया हमने, लेकिन शिवा के जाबाज मराठों ने थूक दिया उस पर. आज हम दुनिया की हर चीज खरीद सकते हैं, लेकिन शिवा के उस खुददार खादिमों ने खुद को बिकने नहीं दिया. मराठे रुकते नहीं, मराठे थकते नहीं, मराठे बिकते नहीं और मराठे झुकते भी नहीं. शिवाजी खाक है, शिवाजी चालाक है, शिवाजी दगाबाज है, शिवाजी मगरूर है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकता है. दुश्मन के भी मजहब, मजहब किताब, औरतें और फकीरों की भी इज्जत की है उसने. इसीलिए तो उसकी इज्जत और शोहरत बुलंद मीनार की तरह सर उठाकर आसमान को छू रही है. शहजादे, हम तो खुश नसीब बड़े, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा, शिवा जैसा, शिवा जैसा. धन्यवाद.